कसले डक्को आहेत बघा मित्रांनो, तोडताना व्यवस्थित तोडा. मित्रांनो आपण रेसिपीला करतोय सुरुवात. आता चिंबोडी मोडून घेऊ. हे बघा मोठे मोठे चिंबोडी भेटले, मोडून घेऊ. दोन डांगे आहेत ते क्लिप करू आणि डायरेक्ट आपल्याला भरायची पण आहेत. डायरेक्ट कडा त्यांना साफ करून घ्या व्यवस्थित पहिला. कसले डक्को आहेत बघा मित्रांनो, तोडताना व्यवस्थित तोडा. मित्रांनो हा शेवटचा चिंबोडा आहे, तो मोडून घेतोय. भरपूर अशी चिंबोडी मोडली, बरेच कडक आहे, मोडली. शेवटचा घेऊ. आता यांना मस्त साफ करून घेऊ. साफ केल्यानंतर दाखवू तुम्हाला किती चिंबोड्या आहेत आणि कशा प्रकारे भरली जातात चिंबोडी आणि कशा प्रकारे crab curry केली जाते ते आता आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता पहा आणि चॅनल जर नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो चिंबोडी साफ करून झालेत, ही बघा व्यवस्थित साफ केली. इकडच्या कवट्या वेगळ्या केल्यात आणि इकडचे पेंदे वेगळे केलेत, नांगे वेगळे केलेत आणि नांगऱ्या पण आहेत त्या मिक्सरला लावलेल्या आहेत. तर आपण त्याच्यासाठी लागणारा सामान काय लागणार आहे ते आपण दाखवणार आहोत. तर बघा समोर बघा टोमॅटो, इकडे कांदा, इथे लसूण, इकडे खोबरे, इथे आपलं वाटण, हे याचं पीठ आहे ना आपलं तांदळाचं पीठ आहे, इकडे बेसन चण्याचं पीठ आणि या आपल्या नांगऱ्यांचे म्हणजे छोट्याशा नांग्या आहेत त्यांचे हे केलेले आहे, पेस्ट केली आहे, तर करणार आहोत. तर चला आता रेसिपीला करतोय सुरुवात. तर व्हिडिओ स्किप न करता पहा. तर चिंबोडी भरण्यासाठी आपल्याला पीठ तयार करायचं आहे, तर आपण करूया. हा बघा समोर बघा बेसन आहे, बेसनात आपण हा तांदळाचं पीठ टाकूया, नंतर मग कांदा टाकूया. कांदा टाकून झाला, थोडासा आपला सुका खोबरा वाटलेला, आता मीठ मसाला, हां त्याच्यात थोडं लसूण, चवीनुसार मीठ टाका, त्यानंतर हळद, तर मसाला
ठीक आहे.
आणि थोडा गरम मसाला. आता हा एकजीव करून घेऊया आपण सर्व. थोडासा आपण जे नांगऱ्या कापलेला म्हणजे जे पाय होते त्यांचे थोडेसे त्याच्यात त्याचं पाणी केलं आहे, तो आता टाकूया आपण. ओके, मस्त असं एकजीव करून घ्या. हां,
कम करा.
तर चिंबोडी भरण्याचं पीठ तयार झालेलं आहे. तर आपण त्याला आता भरून घेऊ. हे बघा मस्त एकजीव झालेला आहे, कडक. तर आता एक भरून घेऊ. भर भरताना दाखवतो तुम्हाला कशा प्रकारे भरतात ते. चला मित्रांनो, भरून झालेले आहेत. तर आता त्यांना भाजणार आहोत आपण आणि नंतर मग रेसिपीला करणार आहोत सुरुवात.
हा ताट बसलाय.
तो याचाच आहे. तरी
मित्रांनो तेल टाकून घेऊ आता. ओके,
गरम मसाले टाकून
तर मित्रांनो अख्खा खडा मसाला टाकून झालेला आहे. आता त्यानंतर टाकणार आहोत ते म्हणजे आपला कांदा. तर मस्त कांदा थोडा परतवून घ्यायचा, म्हणजे एक थोडा ऑरेंज कलर असा येईल असा करायचा. व्यवस्थित असं ढवळून घ्या. आणि मित्रांनो लसूण टाकून घेऊया. लसणामुळे काय होतं मित्रांनो, जे वैस असतो, जे मच्छी वैस असते त्याचा वैसपणा निघून जातो. त्यासाठी जास्त जास्ती करून जास्त लसूण टाकत जा. तर आता तांबा तर मित्रांनो बघा, हे तांबट आणि कांदा वगैरे मस्त शिजलेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये टाकणार आहोत ती म्हणजे हळद, त्यानंतर मसाला, आपला घरगुती मसाला,
थोडासा मीठ टाकू.
हां, आणि थोडा मीठ, म्हणजे चवीनुसार टाका. तुम्हाला मी अगोदर टाकलेला आहे मीठ, तर थोडासा तर एकजीव करून घेऊया आणि नंतर मग आपला जो पाणी आहे आपला तो त्याच्यात टाकून घेऊया. हा या चिंबोड्यांचा नांग्यांचा जो पाणी काढलेला तो आपण टाकून घेतला त्याच्यात. आता याला उकळी फुटली की नंतर मग आपण ही चिंबोडी टाकणार आहोत.
नाही नको.
टाकणार आहोत ते म्हणजे आपले मेन चिंबोड्या. मस्त असा एकजीव करून घ्या मध्ये, आणि वाटला तर तुम्हाला थोडा पाणी टाका. आणि ज्या वरच्या कवट्या आहेत म्हणजे भरलेल्या आपण ज्या बेसनाने भरलेल्या आहेत त्या त्या थोडा उकळी आल्यानंतर टाका. हां, आता झाकण मारून घ्या. चला, मस्त उकळी फुटलेली आहे. तर आता आपण जे मेन आहे भरलेला आपला
हम्म, वाटण टाकायचं आहे पहिले.
तर ते टाकून घेऊ. आता वाटण टाकूया आपण,
वाटणात काय वापरलं ते सांग.
मस्त मिक्स करून घेऊया आणि थोडा त्याच्यात पाणी टाकूया, कारण घट्ट झालेला आहे. तर पाणी टाकूया. पाणी टाकला. चला मित्रांनो, आता आपण टाकणार आहोत जे भरलेलं आपण कवट्या आहेत त्या टाकणार आहोत.
कालवण.
वरतीच ठेवा, ते बरोबर शिजून जातील.
आपला कालवण रेडी झालेला आहे. तर फायनली मित्रांनो आपली Crab मसाला झालेला आहे. बघा कडक असा झणझणीत झालेला आहे, एक नंबर. रेसिपी कशी वाटली नक्की मित्रांनो कमेंटमध्ये सांगा. आता बघतो, टेस्ट करतो आणि नंतर मग तुम्हाला सांगतो टेस्ट काय आहे तिचं. तर मित्रांनो आता टेस्ट करून घेऊया, बघूया कसा झालाय तो, काय वाटतं. पीठ बघतो. हां, पीठ तर एक नंबर झालाय. बाईट करतोय पेंद्याचे. एक नंबर झणझणीत. तर मित्रांनो चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटूया अशाच नवीन एका पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye, take care.